कोथरूडकरांना मेट्रोने प्रवास करणं अजून सोपं आणि सुरक्षित होणार आहे, कारण कोथरूडचे आमदार आणि राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नातून कोथरूडकरांसाठी घर ते मेट्रो स्थानक विशेष बस सेवा सुरू करण्यात आली आहे. पाटील आणि मेट्रो व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांच्या उपस्थितीत या बसचे लोकार्पण करण्यात आले. लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी रिक्षा सेवा देखील उपलब्ध करून यावेळी पुणे शहर भाजप सरचिटणीस पुनीत जोशी, विठ्ठल अण्णा बराटे, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर संदीप बुटाला, भाजप कोथरूड दक्षिण मंडल अध्यक्ष कुलदीप सावळेकर, मतदारसंघ समन्वयक नवनाथ जाधव, माजी नगरसेवक दीपक पोटे, नगरसेविका माधुरी सहस्त्रबुद्धे, मंजुश्री खर्डेकर, वृषाली चौधरी, नगरसेवक जयंत भावे, रिक्षावाला संघटनेचे केशव क्षीरसागर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना अत्याधुनिक, सुरक्षित आणि आरामदायी सार्वजनिक वाहतूक सेवा पुरवण्याच्या उद्देशाने दोन हजार बावीसपासून पुणे मेट्रोची सेवा शहरात कार्यरत आहे. सदर सेवा सुरू झाल्यापासून पुणेकरांचा वेळ आणि पैसा यामध्येही बचत होत असल्याचे वेळोवेळी निदर्शनास आले आहे. तरीही वाढत्या लोकसंख्येमुळे आणि मेट्रो स्टेशनपर्यंत पोहोचण्यासाठी नागरिकांना आवश्यक सुविधा उपलब्ध नसल्याने अनेकजण या सुविधेचा वापर करत नसल्याचे वारंवार समोर आले आहे. त्यामुळे कोथरूडकरांनी मेट्रोचा मोठ्या प्रमाणात वापर करावा यासाठी कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसहभागातून मोफत शटल बस सेवा सुरू करण्यात येत आहे. या सुविधेमुळे मेट्रोच्या प्रवाशांच्या संख्येत वाढ होण्यासोबतच कोथरूडमधील वाहतूक कोंडीवर मार्ग काढण्याचा प्रयत्न आहे.